हर हर महादेवच्या जयघोषात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कोरेगाव तालुक्यात महाशिवरात्री साजरी. हर हर महादेवच्या जयघोषात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कोरेगाव तालुक्यात महाशिवरात्री साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त विविध शिव मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी आले होते. त्यांनी भगवान शंकराचे मनोभावे दर्शन घेतले. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या अलोट गर्दीत आज पहाटे 3 वाजल्यापासून कोरेगाव येथील श्री केदारेश्वर, श्री रामेश्वर, श्री बिल्वेश्वर तीर्थक्षेत्र तांदुळवाडी येथील श्री कोल्हेश्वर, बोरबन येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आदी मंदिरे भाविकांसाठी खुली करण्यात आली होती. मानकरी सालकरी यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त मुख्य शंभू महादेव मंदिरात सजावट करण्यात आली होती. फुलमाला व तोरणांची सजावट विशेष आकर्षण ठरत होती. रात्री 12 वाजता सालकरी मानकरी यांच्या उपस्थितीमध्ये महापूजा व बेलार्पण सोहळा झाला. हर हर महादेव गर्जनेने शिवमंदिर परिसर दणाणून गेला होता. शिवमंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. महारुद्र अभिषेक, होमहवन, महाप्रसाद, भजन, पारायण असे धार्मिक कार्यक्रम पार पडले.
याप्रमाणे श्री केदार मुद्रा देवाची देणगी माईक द्वारा त्यांची देणगी स्वीकारली जाईल. याप्रमाणे श्री केदार मुद्रा देवाची देणगी माईक द्वारा त्यांची देणगी स्वीकारली जाईल. कौतिक जावा.
रोहित संजय गायकवाड, राहणार कोरेगाव यांच्या श्री केदार मंदिरात 50 रुपये देणगी म्हणून देण्यात आली. याप्रमाणे श्री केदार मंदिरात देवाची देणगी माईक द्वारे त्यांची देणगी स्वीकारली जाईल. जगन्नाथ साहेबराव चव्हाण, राहणार कोरेगाव यांच्या श्री केदार मंदिरात 100 रुपये देणगी म्हणून देण्यात आली. अनिल नारायण घोरपडे यांच्या श्री केदार मंदिरात 51 रुपये देणगी म्हणून देण्यात आली आहे. याप्रमाणे श्री केदार मंदिरात देवाची देणगी माईक द्वारे त्यांची देणगी स्वीकारली जाईल.
सृष्टी हरिगोविंद चौरसिया, राहणार कोरेगाव यांच्याकडून मंदिरासाठी 110 रुपये देणगी म्हणून देण्यात आले.
हो, झाली.
यांच्याकडून मंदिरासाठी 51 रुपये देणगी म्हणून देण्यात आले.
आपण बघा, दिवसभरामध्ये अनेक कर्म करत असतो, नाही का? आणि कर्म करताना काय म्हणतो? हे काम मी केलं, ते काम मी केलं. जनरली
मनीष शिंदे, राहणार कुमठे यांच्याकडून मंदिरासाठी 100 रुपये देणगी म्हणून देण्यात आले.
नाही, आपण
गाभाऱ्यामध्ये अगरबत्ती कापूर लावू नका.
है ना. आणि शरीर आपलं काय एक माध्यम आहे. आता जसं बघा, आपण दिलं कुठं लावतो? दोन भ्रुकुटीमध्ये लावतो.
वरती कुंड ठेवलंय, त्या कुंडामध्ये अगरबत्ती कापूर टाका.
दिलं कुठं लावतो? दोन भ्रुकुटीमध्ये. म्हणजे ह्या संपूर्ण शरीराला चालवणारी जी आत्मा आहे, जी चेतना आहे, ती कुठे आहे? दोन भ्रुकुटीमध्ये राहते. दोन भ्रुकुटीमध्ये राहून आपण आत्मा डोळ्याद्वारे पाहतो, कानाद्वारे आपण ऐकतो, मुखाद्वारे आपण बोलतो आणि संपूर्ण शरीराच्या द्वारे आपण आत्मा काय करतो? कर्म करतो. ठीक आहे. म्हणजे आपण चैतन्य आत्मा दोन भ्रुकुटीमध्ये.
अभिषेक शिवाजी जाधव राहणार कोरेगाव यांच्याकडून मंदिरासाठी 101 रुपये देणगी पण देण्यात आले.
जसं गाडीमध्ये ड्रायव्हर काय करतो? गाडीमध्ये ड्रायव्हर पुढे बसून गाडी चालवतो, है ना? कारण गाडी त्याला चालवायची असते म्हणून तो पुढे बसून गाडी चालवतो. तसे संपूर्ण शरीराला चालवणारी जी आत्मा आहे, जी ड्रायव्हर आहे, ती कुठे आहे? दोन भ्रुकुटीमध्ये आहे. म्हणून आपण आत्मा या संपूर्ण शरीराला चालवतो. पण कर्म कोण करतं? तर आत्मा करतो. म्हणून म्हणतात पुण्यकर्म केलं की पुण्यात्मा, पापकर्म केलं की पापात्मा, दैवी कर्म केलं की देवात्मा, महान कर्म केलं की महात्मा, श्रेष्ठ कर्म केलं की श्रेष्ठात्मा. म्हणजे कर्म कोण करतं? आत्मा. जसं आधी तुम्ही काय म्हटला?
साहिल धीरज गांधी यांच्याकडून मंदिरासाठी 101 रुपये देणगी पण देण्यात आले.
शरीर करतं, है ना? पण आता जसं बघा, या हाताने पुण्य केलं तर आपण म्हणणार आहे का काय पुण्य हात आहे, काय पुण्य शरीर आहे, असं नाही बोलत ना आपण. आपण काय म्हणतो? काय पुण्यात्मा आहे. म्हणजे कर्म आत्मा करतो, है ना? शरीर फक्त काय इन्स्ट्रुमेंट आहे, एक साधन आहे. आत्मा कर्म करते. म्हणून आपण जसं बघा, कधी कधी चुकीचं कर्म झालं तर आपण म्हणतो चला आपण गंगेमध्ये जाऊन.
अगस्त्य किशन.
आपण एखाद्याला म्हणतो की ईश्वर वरती आहे, है ना? वरती आहे याचा अर्थ कुठे? तर परमात्मा परमधाम निवासी आहे आणि तो तिन्ही लोकाचा स्वामी. म्हणून शिवाला त्रिकालदर्शी म्हणतात, है ना?
दर्शनाला जाणाऱ्या भाविकांनी रांगेतून
शिवाला बैल वाहतो का हो? नाही, शिवालाच वाहतात. का? तर शिव परमात्म्यानंच हे तिन्ही काळाचं ज्ञान दिले. आज हे ज्ञान इतर कुणीही साधू संत संन्यासी किंवा कुणीही सांगू शकले नाही, परंतु भगवान परमात्मा येऊन काय करतो, ह्या तिन्ही लोकांचं आपल्याला ज्ञान देतो की परमधाम कुठे आहे, सूक्ष्म लोक कुठे आहे आणि स्थूल लोक.
सुशील संजय गाडगे राहणार लातूर यांच्या श्री केदारेश्वर मंदिरात 51 रुपये देणगी देण्यात आली. याचप्रमाणे श्री केदारेश्वर मंदिरात देवाऱ्याची
विचारलं की तुम्ही कोण आहे, है ना?
दर्शनाला जाणाऱ्या बाहेर येणाऱ्या भाविकांनी गाभाऱ्यामध्ये अगरबत्ती कापूर लावू नये.
तुम्ही काय सांगणार? म्हणजे तुमची ओळख सांगणार, तुमचं नाव, गाव, तुम्ही काय करता, म्हणजे ही ओळख कुणाची झाली?
बाहेर ठेवलेल्या होमकुंडात भाविकांनी अगरबत्ती कापूर लावावा.
तर ही जे शरीर दिसतंय ह्याची ओळख, ह्या शरीराचं नाव, हे शरीर काय करतं, कुठं राहतं, त्याची सगळी ओळख आहे ना?
श्री केदारेश्वर मंदिरात देवाची देणगी माईक लावून त्याची देणगी स्वीकारली जाईल.
पण हे जे शरीर जेव्हा एखादा शरीर सोडतो, त्याचं निधन होतं, तेव्हा त्याला तिथे झोपवलेलं असतं, है ना? पण लोक काय म्हणतात की हा गेला, शरीर तर तिथंच आहे, सगळे नातेवाईक त्याचे तिथंच आहे, सगळं आहे, तरी पण लोक काय म्हणतात की हा गेला. मग तो गेलाला तो कोण आहे, है ना? शरीर तिथंच आहे पण गेलाला तो आत्मा. पण आपण आयुष्यभर समजतो का की आपण आत्मा आहे? म्हणजे आहे की नाही? तो असेल तर ह्या शरीराला किंमत आहे ना, नाहीतर तो हाडामासाचा असा पुतळा आहे. तो असेल तर जीवात्मा आहे, है की नाही? तो निघून गेला की शरीर ठेवतो का आपण? लगेच त्याची तयारी होतो, तेव्हा त्याला लोक हे करतात.
दर्शनाला जाणाऱ्या भाविकांनी कापूर लावू नका. बाहेर ठेवलेल्या होमकुंडात.
तेच की. मग ही जी चैतन्य शक्ती आहे, तिचं वास्तव्य कुठं आहे? तर आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्ये जिथं आपण बिंदी टिकली लावतो किंवा देवाचा अंगारा लावतो, दुसरीकडे.
ईश्वर आहे तो ईश्वर सर्व धर्मांनी मान्य केला पाहिजे, है ना? आज कुठेही झालं, आज सगळ्या मनुष्यसृष्टीचा एकच जन्मदाता आहे. आणि ते कसं आहे, तर अमरनाथला गेला तर तिथं काय आहे?
म्हणजे नाश करायचे त्यांना, असं ठणकावून सांगायचे की हे तू नाही आहेस आणि तू माझ्याजवळ येऊ शकत नाही, कारण का मी आता आत्मा आहे आणि त्या परमात्म्याशी कनेक्ट झाले. बघा, हा हँडसेट आहे. काय आहे? हँडसेट आहे. आपण तो मोबाईल चार्जिंग उतरला तर काय करतो? चार्ज करतो ना. तसं माझ्या आत्म्याची बॅटरी काय झालेली आहे? आता फाईट करून करून बघून काय डिस्चार्ज झाली, त्याच्यामध्ये पॉवर नाही, त्याच्यामध्ये शक्ती नाही. मला आता आत्मा म्हणून परमात्म्याची आठवण करायची आणि माझ्या आत्म्याची बॅटरी काय करायची? चार्ज करायची. म्हणजे माझ्यामध्ये दैवी गुण असतात आणि मी कशी बनेल? पॉवरफुल बनेल. म्हणजे मी लक्ष्मी आहे.
हरिः ओम.
अण्णा.
तुमची लोकांची घेऊन
बोलवाय अण्णा.
इकडे बघा की बाई, रातसरी करते ती का? हा.
अण्णा, इकडे बघा.
नाही दिसत तुम्हाला.
खाली टाकू नका पिंडीवर अजिबात.
हा, ते ऐका, हेच की सांगितली माहिती.
मला सांगा.
Saptatara ना, ते असेल की तुमच्याकडं, नाही तर ह्यांना पाठवाय सांगते.
बरं झालं आलाच नाही आला ती. हळूहळू जायचं. ओम नमः शिवाय, पाया पडा. ओम नमः शिवाय, पाया पडून यायचं इकडं. हा, या इकडं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला चला लाईनीला. ओम नमः शिवाय करत या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. घंटा वाजवा. हा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः. म्हणा म्हणा, तोंडाने म्हणा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडे बघा थोडस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या की वहिनी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जाओ. शिवाय, ओम नमः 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 शिवाय, ओम.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तोभ्यं, श्री शिवाय नमस्तोभ्यं, श्री शिवाय नमस्तोभ्यं, श्री शिवाय नमस्तोभ्यं, श्री शिवाय नमस्तोभ्यं. बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले, ओम नमः शिवाय.